गाईज, मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे me prajakta या चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळे? सो आशा करते तुम्ही सगळे स्वस्त, मस्त आणि एकदम आनंदित असाल. तर काय म्हणताय, झाली का तुमची खरेदी संक्रांतीची, वाणाची? काय काय खरेदी केली आहे, काय काय वाण ठरवलं आहे, कुणी काय काय घेतलं आहे, कमेंट करून नक्की सांगा. कारण मी सुद्धा सध्या विचार करते की आता संक्रांतीचं वाण काय घेतलं पाहिजे. छान छोटासा प्रोग्राम असतो, म्हणजे मी फार नाही करत मोठा, तर ठराविक मैत्रिणी आहेत, आपण त्यांना बोलवून काहीतरी छान असं द्यायच्या विचारात आहे. आणि आज संध्याकाळी आम्ही जाणार आहोत, एक वास्तुशांतीची पूजा आहे, तिथे जायचं आहे आणि त्यासाठी पण मला काहीतरी घ्यायचं आहे. तर
तर गिफ्ट घेण्यासाठी मी आलेली आहे DIYमध्ये. तर मागच्या वेळेस मी काही छान असे मिरर वगैरे बघितले होते. मी विचार केला की चला तिथेच जाऊन आपण काहीतरी गिफ्ट घेऊयात. सो ही मिरर मला खूप आवडली, तर मी बघितली, मस्त होती आणि प्राईस पण एकदम रिझनेबल होते आणि हे पॅटर्न छान होतं. तरी मी अजून फिरून फिरून बघत होते की मला काय घेता येईल, काय देता येईल वेगळं काहीतरी, कारण वास्तुशांती आहे त्यामुळे घराला उपयोगात येणारी अशी वस्तू मी बघत होते. आणि इथे काही स्टोरेज बॉक्स वगैरे मी विचार करत होते की कसं होतं, बऱ्याच वेळा स्टोरेज बॉक्सेस वेगवेगळ्या प्रकारचे इथे मिळतात आणि त्यामुळे मी म्हटलं की काहीतरी युनिक मिळालं तर नक्कीच घेऊयात. आणि इथे त्यानंतर मी क्रॉकरी जो सेक्शन आहे तिथे आले होते आणि तिथे हे आईस्क्रीमचे कप्स होते, खूप सुंदर होते. मला असं काहीतरी वेगळे वाटले, डिफरंट वाटले आणि त्यामध्ये भरपूर असे कलर ऑप्शनसुद्धा होते. तर हे पण खूप छान होतं, विथ स्पून होतं. परंतु शेवटी इथे मी आल्यानंतर इथे मला DIY outdoor barbecue असं सापडलं. आता माझी जी मैत्रीण आहे त्यांना नॉनव्हेज वगैरे ते मस्त त्यांना आवडतं खायला आणि त्यामुळे मी विचार केला की चला हे नॉनव्हेज बार्बेक्यू मस्त ऑप्शन आहे, तर ते मी पॅक करून घेऊन आले. आणि आजकाल बार्बेक्यू फूड सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे मला असं वाटलं की हा जो ऑप्शन आहे तो बेस्ट राहील. यामध्ये फक्त चारकोल वगैरे ॲड करून आपण बार्बेक्यू करू शकतो.
आणलेले आहेत हे फ्रीजचे ऑर्गनायझर्स, सो दोन आणलेले आहेत, हा एक, हा एक. आणि त्यानंतर मेकअप ब्युटी ब्लेंडर्स मला हवे होते. तर अशा प्रकारचे ब्लेंडर्स आहेत. मला ते पावडर पफ हवे होते, माझे ब्युटी ब्लेंडर माझ्याकडे आहेत पण पावडर पफ नव्हते, सो हे 2-3 घेतलेले आहेत. त्यानंतर या पिन्स घेतलेल्या आहेत ज्या मला लागतात हेअरस्टाईल करण्यासाठी. आणि हे जे गिफ्ट आहे ते पॅक करून आणलं आहे मी. हे ऑर्गनायझर मी घेऊन आले कारण मला बघायचं होतं कसं आहे. तर मला वाटलं हे छोटं आहे पण इथे ॲडजस्टेबल आहे हे, म्हणजे मस्त असं मोठं आहे ऑर्गनायझर. आपल्याला पाहिजे तर आपण छोटं ठेवू शकतो किंवा मोठं ठेवू शकतो. तर हे फ्रीजला लावून मी तुम्हाला दाखवते. तर हे मला एक 76 रुपीजला म्हणजे 76 रुपयांना एक पडलेलं आहे. तर मस्त आहे, काहीतरी लिंबू वगैरे ठेवण्यासाठी किंवा काही एक्स्ट्राचे छोटे छोटे फ्रूट्स ठेवण्यासाठी छान आहे बास्केट. तर मी आता हे फ्रीजला लावते.
आणि आता आम्हाला प्रोग्रामला जायचं आहे, त्यामुळे जरा आवरते. ॲक्च्युली मला आता तिळाच्या वड्या बनवायच्या होत्या, परंतु झालं असं की लेट होतोय थोडासा आणि त्यामुळे मी आता आवरायला घेते. आवरून झाल्यानंतर मग आम्ही प्रोग्रामला जाऊन येतो. आणि कदाचित उद्या परवाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला चिक्कीचे वेगवेगळे प्रकार शिकायचे असतील, चिक्की असेल, गजक असेल, वेगवेगळे प्रकार असतात चिक्कीचे, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये जर तुम्हाला शिकायची असेल तर कमेंट करून सांगा. आपण त्याची एक प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक एक रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला तसे एपिसोड बघायला आवडतील, कारण खूप छान छान चिक्कीचे वेगवेगळे प्रकार मिळतात. तर ते प्रत्येक प्रकार विथ ट्रिक, विथ मेजरमेंट आणि तुम्हाला जर सेल करायची असेल किंवा घरासाठी घरच्यांसाठी बनवायची असेल तर तसं तुम्ही बनवू शकता. तर आज मी थोडं सामान आणून ठेवलेलं आहे, आता येता येता मी सामान घेऊन आले, पण रेसिपी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मी आता आवरते.
तर आपल्याला पाहिजे तर असं ठेवू शकतो आणि त्यानंतर थोडंसं असं काढून त्यामध्ये सामान ठेवू.
तर फायनली आम्ही निघालेलो आहे वास्तुशांतीला. फटाफट आवरलं आणि निघालो. फार काही शूटिंग करायला वेळ मिळाला नाही, कारण आम्हाला खूप लांब जायचं होतं आणि आम्ही ज्या भागात चाललो होतो तिथे ट्रॅफिक पण भयंकर असते, त्यामुळे आम्ही आता पोहोचत आहे.
हो, आम्ही ठेवू दे खाली.
आता मी ठेवणार, आता काय?
वाटलं ठेवू दे खाली. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
खूप वर्ष झाले, खूप वर्षांनी भेट.
मॅडम आता युट्यूब स्टार झाल्या आता. मी नेक्स्ट टाइम ठेवलं prajakta दिघे आणि
मी बघितलं एक दोन व्हिडिओ. अरे अरे.
नमस्कार सर, कसे आहेत?
तर ही आहे माझी मैत्रीण वंदना आणि आम्ही रत्नागिरीमध्ये भेटलो होतो जेव्हा आमची ट्रान्सफर तिकडे होती. तर तिचं नवीन घर तिने पुण्यामध्ये घेतलेलं आहे, त्याची वास्तुशांती होती. तर हे आहे तिचं सुंदर घर आणि खूप छान त्यांनी फर्निचर वगैरे केलेलं आहे आणि ती इथेच पुण्यामध्ये स्थित आहे. तर आमची खूप जुनी मैत्री आहे, त्यामुळे आम्ही खूप वर्षांनी भेटलो. भेटून एकदम छान वाटलं तिला आणि मस्त आम्ही भेटलो, जेवण केलं आणि येता येता आम्हाला बराच उशीर झाला होता, कारण येता येता साधारणतः 12 12:30 होत आले होते, 12:15 आम्हाला पोहोचायला वाजले आणि त्यामुळे रात्री फारसा काही व्हिडिओ शूट केला नाही. तर चला भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.